मराठीची गळचेपी होते.
सरकारला असंही वाटलं की आपल्याकडे राक्षसी बहुमत असल्यामुळे कोणीच काही आपलं वाकडं करू शकणार नाही. तुम्ही रोजगाराच्या शोधात महाराष्ट्रात आलेले आहात तर तुम्ही मराठी बोलायला पाहिजे. स्थलांतरितांची भाषा स्थानिकांनी शिकावी असा मूर्खपणा भारतात इतरत्र कुठेही नाहीये.
इथे राहून अमराठी लोक इतके माजुरडे हो का झाले आहेत?
उत्तर भारतीयांना ते म्हणाले की आम्ही तुम्हाला भैये म्हणणार नाही, तुम्ही आम्हाला घाटी म्हणू नका.
त्यामुळे मराठी शाळा बंद होत आहेत.
हा जो मराठी समाजाचा अत्यंत गमावलेला भाषिक स्वाभिमान आहे की आपण समोरच्या माणसाची गैरसोय होऊ नये म्हणून हिंदी बोलायला लागलो.
नमस्कार, आमच्या नॉलेज कट्ट्यावरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सध्या राज्यभरामध्ये मराठी भाषेवरनं वाद सुरू आहे. एकीकडे अमराठी व्यक्तींनी मराठी बोलावं अशी सक्ती केली जाते, तर दुसरीकडे त्रिभाषा सूत्रानुसार इयत्ता पहिलीपासूनच मुलांना तीन भाषा यायलाच हव्यात अशी देखील सक्ती आहे. यामध्ये हिंदी भाषा ही तिसरी भाषा लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतला, पण त्याला विरोध झाल्यानंतर हा निर्णय मागे घेण्यात आला. ही परिस्थिती निर्माण झालेली असतानाच तर दुसरीकडे मराठी शाळा बंद पडतायत. काय आहेत या विदारक सत्याचे मागची कारणं, हेच आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्या कट्ट्यावर आले आहेत मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवार सर. नमस्कार सर, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सध्या मराठी भाषा आणि मराठी शाळा हा विषय ऐरणीवर आलेला आहे. मराठीची गळचेपी होते.
मराठीची गळचेपी होते आहे <clears throat> म्हणजे तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा जो उल्लेख तुम्ही सुरुवातीला केलात त्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं करायला सांगितलेलं आहे असं म्हणून महाराष्ट्र सरकारने मराठी माध्यमाच्या आणि इंग्रजी माध्यमाच्या एस एस सी बोर्डाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा सक्तीची करायची असं ठरवलं. दोन महिने त्याला लोकांनी विरोध केल्यानंतर सरकारने अनिवार्य हा शब्द काढला आणि सर्वसाधारण हा शब्द आणला. पण प्रत्यक्षामध्ये हिंदीची सक्ती तशीच राहिली, कारण इतर भाषा म्हणजे तमिळ असेल, मल्याळम असेल, इतर भाषा शिकवण्यासाठी लागणारं मनुष्यबळ आणि लागणारं तांत्रिक इन इन्फ्रास्ट्रक्चर हे महाराष्ट्र सरकारकडं नाही. त्यामुळे अपरिहार्यपणे सरकार हिंदीत शिकवणार होतं, पण लोकांनी रेटा लावल्यामुळे सरकारला ते शासन निर्णय मागे घ्यायला लागले. म्हणजे सरकारचा गळचेपी करण्याचा निर्णय पूर्ण झाला होता, पण सरकारला असंही वाटलं की आपल्याकडे राक्षसी बहुमत असल्यामुळे कोणीच काही आपलं वाकडं करू शकणार नाही. पण अंतिमतः जनमताच्या रेट्यामुळे सरकारला अर्ध माघार घ्यायला लागली. पण सरकारने पूर्ण माघार घेतली आहे असं म्हणता येत नाही, कारण नरेंद्र जाधवांच्या समितीची त्यांनी स्थापना केली आहे. समितीची घोषणा होऊन एक महिना उलटला, पण अजूनही त्या समितीच्या इतर सदस्यांची नावं जाहीर झालेली नाहीत. दरम्यान नरेंद्र जाधव दिवसाला एक अशा पद्धतीनं मुलाखती देत फिरतायत. त्याच्यामध्ये ते त्रिभाषा सूत्र असणार, त्रिभाषा सूत्र नसणार, नवीन शैक्षणिक धोरणच आपण आणणार आहोत, अशा सर्व गोष्टी सांगतायत. हे सगळं पाहता महाराष्ट्र सरकारच्या कार्यक्रम पत्रिकेवर, विषय पत्रिकेवर मराठी भाषा हा असलाच तर शेवटून पहिला विषय आहे आणि त्यामुळे तो निश्चितपणाने मराठी भाषेच्या गळचेपीचाच प्रश्न आहे हे लक्षात घेत घेतलं पाहिजे.
पण आता आपण एकीकडे असं बोलतोय म्हणजे मराठीची गळचेपी होते असं आपल्याला दिसायला लागलंय आता. मराठी भाषा ही आपली राज्य आपली राज्यभाषा जरी असली तरी इथे राहणारा जो अमराठी व्यक्ती आहे, अमराठी माणूस आहे, त्याच्यावरती देखील मराठी भाषा बोलण्याचा आग्रह करणं किंवा सक्ती करणं कितपत योग्य आहे?
मुळामध्ये <clears throat> जो माणूस महाराष्ट्रामध्ये आलेला आहे शिक्षणासाठी, रोजगारासाठी किंवा इतर कोणत्याही गरजेसाठी, त्याला मुळामध्ये असा प्रश्नच का पडतो किंवा आप महाराष्ट्रातल्या काही अतिसोवळ्या लोकांना हा का प्रश्न पडतो की इथनं बाहेरनं आलेल्या माणसाने मराठी बोलायचं की नाही? कर्नाटकात गेल्यावर हा प्रश्न पडत नाही, तमिळनाडूत गेल्यावर हा प्रश्न पडत नाही, केरळमध्ये गेल्यावर हा प्रश्न पडत नाही. उत्तर भारतातली जी बिमारू राज्य आहेत, यू पी, बिहार, राजस्थान, झारखंड, छत्तीसगड या राज्यांमध्ये हिंदी न शिकता मराठी माणूस एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष राहू शकेल का? जर हिंदी न शिकता मराठी माणूस तिथे राहू शकणार नाही आहे, तर महाराष्ट्रामध्ये मराठी न शिकता इतर भारतातल्या कोणत्याही भागातल्या लोकांना राहायला मिळालं पाहिजे, किंबहुना तो त्यांच्या अधिकाराचाच भाग आहे. अशा प्रकारची मांडणी करणं हे अमराठी लोकांच्या वतीनं किंवा अमराठी लोकांच्या मराठी पाठीराख्यांच्या वतीनं सुद्धा आत्यंतिक उर्मटपणाचं आहे असं मी मानतो. तुम्ही महाराष्ट्रामध्ये आलात, नुसते पर्यटनासाठी आलात, चार दिवसांनी परत गेलात, कोणी तुमच्याकडनं मराठी शिका अशी अपेक्षा बाळगत नाही. पण तुम्ही महाराष्ट्रात शिक्षणासाठी येता, हॉस्टेल्समध्ये दोन दोन पाच पाच वर्ष राहता, तुम्ही नोकऱ्यांसाठी येता, मुंबईत एम एम आर प्रांतात राहता, महाराष्ट्रामध्ये अगदी कोकणाच्या हापूसच्या बागांमध्ये कामं करायला राहता. तर ज्यांच्या हापूसच्या बागा आहेत किंवा ज्यांची इतर शेती आहे त्या मराठी लोकांनी उत्तर भारतीयांच्या सोयीसाठी हिंदी बोलायचं का तुम्ही रोजगाराच्या शोधात महाराष्ट्रात आलेले आहात तर तुम्ही मराठी बोलायला पाहिजे? मला असं वाटतं अशा प्रकारचा उफराटा न्याय म्हणजे दोन गोष्टी. एक म्हणजे स्थलांतरितांची भाषा स्थानिकांनी शिकावी असा मूर्खपणा भारतात इतरत्र कुठेही नाही आहे. आणि मागास प्रदेशाची भाषा प्रगत प्रदेशातल्या लोकांनी बोलावी अशाही प्रकारचा न्याय महाराष्ट्र भारतात कुठेही नाही आहे. अशा प्रकारचा आग्रह मराठी लोकांकडनं धरणं किंवा मराठी लोकांनी मराठीचा आग्रहच धरू नये असं म्हणणं, याचा अर्थ संबंधित माणसांचा भाषिक स्वाभिमान पूर्णतः लयाला गेलेला आहे असं त्याचा अर्थ आहे. अशा प्रकारचा उफराटा न्याय भारताच्या कोणत्याही प्रांतामध्ये लोक सहन करणार नाहीत.
नाही, अगदी बरोबर बोलताय सर. जसं आपण दक्षिणेकडे गेलो तर आपल्याला दिसतं की तिकडे गेल्यावरती त्यांची भाषा ती त्यांच्या भाषेतूनच सुरुवात करतात. आपल्याला ते येवो अथवा न समजो अथवा न समजो, पण त्यांची सुरुवात ही म्हणजे तुम्ही इथे गेलात, जरी केरळमध्ये जरी गेलात, कर्नाटकमध्ये जरी गेलात, असं आपल्याला त्यांची भाषा कमीत कमी काहीतरी बोलण्या किंवा संवाद साधण्यापुरती तरी यायलाच हवी अशी त्यांची सक्ती असते. इथे राहून अमराठी लोक इतके माजुरडे हो का झाले आहेत? कोणाचा हात असेल असं म्हणताय किंवा याच्यात कोण जबाबदार असेल?
याच्यामध्ये <clears throat> याला अमुक एकच व्यक्ती किंवा एक पक्ष किंवा एक संघटना जबाबदार आहे असं नाही आहे.
आपल्याकडे खूप मागे म्हणजे शिवसेना ज्या वेळेला मराठी माणसांकडनं हिंदुत्वाकडे गेली त्यावेळेला महानगरपालिकेच्या निवडणुका लढवताना मला वाटतं दोन हजार दोन किंवा दोन हजार सातच्या एका निवडणुकीच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे एका भाषणामध्ये असं म्हणाले होते आणि दोपहर का सामनामध्ये तशा प्रकारचं विधान त्यांचं प्रसिद्ध झालं की उत्तर भारतीयांना ते म्हणाले की आम्ही तुम्हाला भैये म्हणणार नाही, तुम्ही आम्हाला घाटी म्हणू नका. आता हे बाळासाहेबांच्या सारखा प्रचंड करिश्मा असलेल्या माणसाला त्यांच्या एका मोठ्या सभेमध्ये सांगावं लागतं, याचा अर्थ काय आहे की उत्तर भारतीयांच्या मतांची गरज त्या पक्षाला वाटली आहे, ती काँग्रेसला वाटलेली आहे, ती राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही मुंबईत शक्ती आहे त्यांना वाटलेली आहे, ती भारतीय जनता पक्षाला वाटली आहे, कारण भारतीय जनता पक्षाची एकूण भूमिकाच हिंदी हिंदू हिंदुस्थानची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले जे राजकीय पक्ष आहेत त्यांना एक म्हणजे स्थलांतर थांबवावं कसं, आणि स्थलांतराच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र दोन प्रकारचे स्थलांतरित आहेत महाराष्ट्रात. एक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधनं मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरला आलेले ज्यांचा महाराष्ट्रावर पहिला अधिकार आहे, आणि देशाच्या इतर भागांमधनं आलेले ज्यांचा महाराष्ट्रावरचा अधिकार त्याच्यानंतरचा आहे. पण आपण या लोकांसाठी पायघड्या घातल्या, आणि पायघड्या घातल्या एवढंच नाही तर त्यांची भाषा त्यांनी मराठी शिकायच्या अगोदर आपल्या लोकांनी हिंदी शिकून घेतलेलं आहे. म्हणजे भाजी बाजारापासून, फळ बाजारापासून, मासळी बाजारामध्ये आपल्याला असं वाटतं की तिथल्या उत्तर भारतीय माणसाला मराठी बोलण्याचे कष्टच पडू नयेत, इतक्या हिरिरीने आपले लोक हिंदी बोलताना दिसतात. हा जो मराठी समाजाचा अत्यंत गमावलेला भाषिक स्वाभिमान आहे, म्हणजे तुम्ही ज्याचा उल्लेख केलात प्रश्नामध्ये की तमिळनाडूत गेल्यानंतर तिथला माणूस असं पाहत नाही की तुमची गैरसोय होणार आहे की नाही. तुमची गैरसोय होणं हेच तुमच्या स्थलांतराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कर्नाटकसारख्या ठिकाणी रिक्षावाल्यांमध्ये रिक्षाच्या मागे लिहितात ते की तुमचं जर एक किंवा दोन वर्ष झालेलं असेल कर्नाटकात येऊन तर तुम्ही कन्नडमध्ये आमच्याशी बोललात तर आम्हाला आनंद होईल. आमच्या चळवळीमध्ये माझा काम करणारा सहकारी स्पेनमध्ये होता, तो माद्रिदमध्ये एक दोन वर्ष काढल्यानंतर जेव्हा तो कोणाशी तरी इंग्रजीत बोलायला लागला तेव्हा त्याची स्पॅनिश कलीग त्याला असं म्हणाले की तुला दोन वर्ष झाली आता आमच्या देशात येऊन, आता तुला स्पॅनिश यायला पाहिजे. म्हणजे या प्रकारचा आग्रह जगातल्या सगळ्या देशांमध्ये आहे, भारतातल्या इतर अनेक राज्यांमध्ये आहे. आपल्याकडे मात्र उदारतेच्या आणि सहिष्णुतेच्या अशा काहीतरी बाष्कळ कल्पना आपल्या लोकांच्या मनात आहेत की आपण समोरच्या माणसाची गैरसोय होऊ नये म्हणून हिंदी बोलायला लागलो. तर आपल्याकडे म्हणजे आपण जे वर जे ज्या वर्तमानपत्रासाठी तुम्ही माझ्याशी बोलताय त्या वर्तमानपत्राचं पण एक हिंदीचं वर्तमानपत्र होतं. बाळासाहेबांनी दोपहर का सामना काढला. हे सगळं काढल्यानंतर उत्तर भारतीयांचं लांगुल चालन हे आपल्याकडच्या माध्यमांमधनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालं की उत्तर भारतीयांना महाराष्ट्र ही त्यांची कॉन्स्टिट्युन्सी वाटायला लागलेली आहे.
मग दाक्षिणात्य येऊन शिकले मराठी. अगदी आताचे नवश्रीमंत जैन जर सोडले तर जुने गुजराती पण मराठी शिकलेले आहेत. पण उत्तर भारतीयांच्या मनामध्ये दोन तीन गंड आहेत. एक म्हणजे त्यांना वाटतं की देवनागरी लिपी जी हिंदीची आहे तीच मराठीची आहे, त्यामुळे मराठी नावाची काही वेगळी भाषाच नाही आहे. त्यामुळे ते बँकला बैंक म्हणतात आणि त्यांना वाईट वाटत नाही. ळ हे अक्षर त्यांच्या वर्णमालेत आता मान्य झालेलं आहे, पण त्यांना ते वापरायला लाज वाटते आणि आपण मात्र दरवेळेला त्यांना सांभाळून घेतो.
कळलं नाही. त्यांनाही.
हे जे सांभाळून घेण्याची मराठी माणसांची सवय आहे, ही सवय आता अंतिमतः आपल्या इतकी अंगलट आली आहे की संपूर्णतः हिंदी धार्जिणे लोक सत्तेत आल्यानंतर मराठीची गळचेपी होते. तुम्ही आता वर्तमानपत्रात पाहिलं असेल की कावड यात्रा नावाची गोष्ट महाराष्ट्राचं वैशिष्ट्य नाही आहे, वारी हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे.
हो. नाही.
ही कावड यात्रा नॅशनल पार्कमध्ये आली म्हणून भाजपच्या एका आमदाराने नॅशनल पार्क सुट्टीच्या दिवशी उघडलं आणि तिथे त्या सगळ्या तिकडल्या माणसाने येऊन प्रचंड गदारोळ नॅशनल पार्कमध्ये केला.
नाही.
म्हणजे उत्तर भारताची जी गायपट्ट्याची संस्कृती आहे ती गायपट्ट्याची संस्कृती वहन करणारी भाषा म्हणजे हिंदी भाषा आहे. त्यामुळे आपले लोक जर शहाणे असतील आणि महाराष्ट्र धर्म, मराठी कारण, मराठी माणसांची संस्कृती या गोष्टींच्याबद्दल आपल्याला थोडीफार लाज असेल तर आपण हे हिंदी भाषेच्या पोटातनं होणारं उत्तर भारताच्या संस्कृतीचं जे आक्रमण आहे ते आक्रमण आपण थांबवलं पाहिजे. कारण ते आज नाही थांबवलं तर दहा वर्षांनी ते थांबवण्याची वेळच राहणार नाही, कारण तोपर्यंत हिंदी ही मराठी, मराठी ही हिंदीची पोटभाषा झालेली असेल.
नक्कीच. सर, मुंबई किंवा मराठी माणूस हा सगळ्यांना सोबत घेऊनच जाणार आहे आणि त्यामुळेच हिंदी भाषेला देखील आपण सहज स्वीकारलं. म्हणजे आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रात येऊन जे काम करतात हे जे उत्तर भारतीय म्हणा किंवा देशाच्या कानाकोपऱ्यातून जे व्यक्ती येतात, आपण त्यांच्या सोयीने हिंदी बोलायला लागलोय असे. हा मराठी माणसाचा चांगुलपणा त्याला नडतोय.
मराठी माणसाचा अतिरेकी चांगुलपणा आहे. दोन कारणांनी तो अतिरेकी चांगुलपणा आहे. एक म्हणजे आपल्याला असं वाटतं अगदी पाच दहा माणसांच्या गटामध्ये जरी आपण बसलेलो असलो आणि एखादा अमराठी माणूस तिथे बसलेला असेल तर मराठी माणसांचं औदार्य उफाळून येतं आणि आपण त्यांना असं म्हणतो की अरे नाही, त्याला कळणार नाही, त्याच्यासाठी आपण हिंदीत बोलूया. ही गोष्ट तमिळ माणसं नाही करत, ही गोष्ट बंगाली माणसं नाही करत. जर तो माणूस नव्यानं आला असेल तर थोडे दिवस त्याच्या कानावर भाषा पडल्यावर शिकेल ना तो. म्हणजे त्या माणसाच्या कानावर भाषा पडून घेण्याचे कष्ट त्याने करायचे नाहीत, पण त्याची भाषा आपल्या कानावर पडून आपणच तिला सराईत होण्याचे कष्ट घ्यायचे. हा एका एका अर्थानं भाषिक स्वाभिमान, भाषिक जाणीव, भाषिक आस्था आणि भाषिकत्व हे पूर्णपणे गमावलेल्या समाजाचं लक्षण आहे, ज्याची सगळ्या खुणा तुम्हाला मराठी माणसांमध्ये दिसतात.
म्हणजे हेच कारण आहे का की आता आपण जर अमराठी व्यक्तींना मराठी बोलण्याचं सांगतो तर त्यावरनं ते आपल्याला आपल्याबरोबर अरेरावी करतात, हे यामागचं कारण असेल?
असं आहे की दोन तीन प्रकारचे लोक आपल्याकडे बोलतात. एक म्हणजे लोकांचं असं म्हणणं आहे, आम्ही का बोलायचं मराठी, आम्ही हिंदीच बोलणार, तुम्हाला कळलं नाही तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे. आता हे बोलणारे लोक म्हणजे काही मोठे उद्योगपती आहेत असं नाही, रिक्षावाला पण आहे.
आणि त्यांचं म्हणणं असं की तुम्हाला कळतंय ना, तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे. तुम्ही ओला उबरने जा, साध्या रिक्षाने जा. म्हणजे इथला उत्तर भारतीय हिंदू आणि उत्तर भारतीय मुसलमान हे दो या दोन्ही लोकांना तुम्ही प्रश्न विचारला तर ते काय म्हणतात, हमको समझता है, हम बात नहीं कर सकते.
बात नाही करत,
म्हणजे तुम्ही किती वर्ष ही लोकांना सांगणार की आम्हाला समजतंय पण आम्हाला बोलता येत नाही? सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष ठीक आहे. तुम्ही वीस वर्ष राहता महाराष्ट्रामध्ये आणि फक्त तुम्हाला समजतंय आणि तुम्हाला बोलता येत नाही, याचा याचा आणि आणि मग काय म्हणतात ते, नाही आमचं बोललेलं चुकलं तर, म्हणजे बोललेलं चुकलं तर काय लोक त्यांना कोर्टात नेणार नाहीये.
म्हणजे प्रयत्न करत नाही.
पण बोलायची सवय करण्यासाठी मराठी माणसांनी साध्या या फोन कॉलवर सुद्धा, साधे तुम्ही कॉल सेंटर्सचे फोन बघा, तुम्हाला कॉ घराचे कॉल घेणारे सुद्धा लोक मराठी आडनावाच्या लोकांना हिंदीमधनं बोलतात आणि त्यांना जर तुम्ही सांगितलं की आम्हाला मराठीतनं बोलायचं तर त्यांना माणूस आणावा लागतो. हा नुसता भाषेच्या प्रेमाचा भाग नाहीये. जेवढा तुम्ही भाषेचा आग्रह धराल जास्त, तेवढा त्या भाषेच्या पोटातनं लोकांना रोजगार मिळण्याची शक्यता वाढते. आता हा जो उर्मटपणा लोकांचा तुम्ही सांगितलं, तर दुसरे कोण लोक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्हाला कळतंय ना आम्ही काय म्हणतोय ते. प्रश्न, तुम्ही या राज्यामध्ये तुमच्या चॉईसने आलेले आहात. तुम्ही जेव्हा या राज्यामध्ये आलात तेव्हा तुम्हाला माहिती आहे की या राज्याची भाषा मराठी आहे. जर तुम्हाला माहिती आहे की या राज्याची भाषा मराठी आहे आणि तुम्हाला ती बोलायची नाही आहे, तर तुम्हाला या राज्यामध्ये न येण्याचं स्वातंत्र्य उपलब्ध आहे. मग तुमच्या राज्यामध्ये ते नोकऱ्या तुम्हाला का नाही मिळाल्या? रेल्वेमध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणातल्या नोकऱ्या फक्त उत्तर भारतीयांना मिळतात, याचा अर्थ मराठी लोकांकडे कॉम्पिटन्स नाही आहे का? रेल्वेमधल्या नोकऱ्या, एअरपोर्टवरच्या नोकऱ्या, इतर शासकीय केंद्र सरकारच्या आस्थापनांमधल्या नोकऱ्या, बँकांमधल्या नोकऱ्या एवढ्या प्रचंड प्रमाणात उत्तर भारतातल्या बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, राजस्थान, हरियाणा या राज्यांमधल्या लोकांना मिळतं. हे एक व्यापक स्कॅमच आहे. मुंबईसारख्या राज्यामध्ये, शहरामध्ये, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एअरपोर्टवरची सगळी सेक्युरिटी आपण सी I S F आणि सी आर पी एफला देऊन टाकली आहे. आपले पोलीस ती करू शकणार नाहीत का सोय? आणि तेवढा रोजगार मराठी माणसांना मिळणार नाही का? तर आता आपल्याला एअरपोर्टला गेल्यानंतर सेक्युरिटी चेकमधनं जाताना आपल्याला हिंदीतनं बोलायचं आहे, त्या सेक्युरिटी चेकवाल्या माणसाला मराठीतनं नाही बोलायचं आहे. आणि तिथे जर आपण त्याला हा प्रश्न विचारला तर तो काय म्हणणार, माझी ऑल इंडिया सर्व्हिस आहे. जर ऑल इंडिया सर्व्हिस आहे तर महाराष्ट्रातल्या लोकांना ऑल इंडिया सर्व्हिसमध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नोकऱ्या मिळाव्यात ना. महाराष्ट्रातल्या लोकांनी कॉम्पिटन्स दाखवायचा, महाराष्ट्रातले लोक काही बाहेर जायला तयार नसतात असं नाही. त्यामुळे इथे येणाऱ्या लोकांनी एकतर प्रचंड मोठ्या प्रमाणात यायचं, उत्तर भारतातनं म्हणा, दक्षिण भारतातनं म्हणा, आल्यानंतर इथली भाषा शिकून घेण्यासाठी अमुक एक कालावधी पूर्ण करायचा असं ठरवायचं नाही आणि मग लोकांनी तुम्हाला विचारल्यानंतर तुम्ही उर्मटपणा करायचा. त्यातनं मग एखाद्या मनसेसारख्या पक्षाने समजा हात उचलला तर मराठी लोक कसे मारामाऱ्या करणारे आहेत, मराठी लोक कसे हिंस्त्र आहेत, मराठी लोक कसे गुंड आहेत हे सांगायचं. हे सांगणारे जे लोक आहेत त्या राज्यांमध्ये आत्ता घडलंय उत्तर प्रदेशात की पोलिसांचं प्रशिक्षण घेणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांच्या बाथरूमचं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधनं शूट करणारे पोलिसांमधले पुरुष अधिकारी आहेत. हे तुमच्याच राज्यातले अधिकारी आहेत. म्हणजे संस्कृती, कल्चर, चांगुलपणा, माणुसकी या गोष्टी महाराष्ट्राने उत्तर भारताकडनं शिकावी अशी अजिबात परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्राने काय शिकलं पाहिजे तर जिथे स्वतःच्या भाषेचा आणि स्वतःच्या माणसांच्या अधिकाराचा प्रश्न येतो तिथे अजिबात तडजोड न करणं हाच महाराष्ट्र धर्म आहे. हे आपले लोक जरा शिकले तर समोरच्यांचा उर्मटपणा थोडा कमी होऊ शकेल.
नक्की. पण सर दुसरीकडे अशी परिस्थिती आज आपल्या मराठी घरांमध्ये सुद्धा, आपल्या मराठी घरातली मुलं इंग्रजी माध्यमांमध्ये शिकतायत, म्हणजे जवळजवळ आता ही दुसरी तिसरी पिढी अशी कंटिन्यू सुरूच आहे. हे सगळं सुरू असताना ही मराठी मुलं जेव्हा एकत्र येतात, एखाद्या वेळी कुटुंब सोहळा असतो किंवा इतर काही करणं असतात, त्यावेळी ती हिंदी आणि इंग्लिशमध्ये बोलतात, मराठीत कमी बोलतात. हे म्हणजे आपल्या इकडनं सुरुवातच जर आपली अशी झाली तर आपला मराठीचा वटवृक्ष वाढणार कसा?
असं आहे की ज्या पालकांनी आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घातले त्यांनी गंभीर सांस्कृतिक आणि भाषिक चूक केलेली आहे. हे आम्ही अनेक वर्ष सांगतो, कारण आम्ही आमच्या मुलांना मराठी माध्यमामध्ये घातलंय. म्हणजे इतर जी आपल्याकडची मराठीवादी नेते मंडळी आहेत त्यांनी त्यांच्या मुलांना घातलेलं नाही, त्यामुळे त्यांना अभिमानाने सांगता येत नाही. पण जेव्हा तुम्ही शिक्षणाचं माध्यम बदलता तेव्हा दोन जन दोन टप्प्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या पिढीमध्ये, ज्याला तुम्ही इंटरजनरेशनल ट्रान्समिशन म्हणता, एका पिढीतनं दुसऱ्या पिढीमध्ये होणारं भाषेचं संक्रमण ते आपोआप थांबतं. आणि बरेच पालक आपल्याकडे, विशेषतः उच्चवर्णीय उच्च वर्गातले पालक असं म्हणायचे की आमची मुलं इंग्लिश मिडियमला गेली पण आम्ही घरात घरात मराठी बोलतो. दहा वर्षानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ती मुलं तिकडे इंग्रजी बोलतात, घरात इंग्रजीच बोलतात, घरात हिंदीच बोलतात. कारण कॉन्व्हेंटच्या अनेक शाळांमध्ये लोक अजिबात मराठीतनं बोलू देत नाहीत आणि म्हणून एक तमिळ मुलगा दुसऱ्या मराठी मुलाशी पण हिंदीतनंच बोलतो. त्यामुळे आपले या मुलांची संभाषणात्मक भाषा हिंदी झाली आहे, अभ्यासाची भाषा इंग्रजी झाली आहे आणि मराठी ही भाषा जर आजी आजोबांना येतच नसेल हिंदी आणि इंग्रजी तर त्यांच्याशी बोलायची भाषा झालेली आहे. त्यामुळे ज्या कुटुंबांमध्ये हे घडतंय अशी अशी माणसं ही आडनावाने मराठी राहिलेली आहेत.
ती आडनावाने मराठी आहेत, पण त्यांच्या कुटुंबात जर मराठी नसेल तर ह्या माणसांना आता हिंदीची सक्ती का धोक्याची आहे हे कळणार नाही. कारण त्यांच्या रोजच्या बोलण्यात जर हिंदी येत असेल तर त्यांना हा धोका मोठा आहे. आणि दोन सारख्या लिप्या असणाऱ्या भाषा ज्यांच्या व्याकरणात काही साधर्म्य आणि काही वैधर्म्य आहे त्या एकत्र आल्या तर काही वर्षांनी छोटी भाषा ही मोठ्या भाषेची पोटभाषा होते. जे उत्तर भारतामध्ये अवधी, ब्रज, बुंदेलखंडी, मगही, भोजपुरी या भाषांचं हिंदीने करून झालंय, त्याच्या पुढचा टप्पा मराठी भाषेचा होईल. पण हे कळण्यासाठी मराठी माणसांचे दोन डोळे, त्यातला किमान एक तरी डोळा थोडाफार उघडा असला पाहिजे.
सरकारकडनं मराठी भाषा टिकवण्यासाठी हवे तेवढे प्रयत्न होत नाहीत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं आहे की सरकारकडनं मराठी भाषा टिकवण्यासाठी उपाय होत नाहीत, पण मराठी भाषा टिकवण्यास न टिकवण्यासाठी किंवा ती संपवण्यासाठीच्या उपायांमध्ये मात्र सरकार अग्रेसर आहे. म्हणजे जसं तिसऱ्या भाषेची सक्ती सरकारने करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला मुख्यमंत्री असं म्हणाले की लोकांना भारतीय भाषा नको आहेत, लोकांना इंग्रजी हवी आहे. तर लोकांना भारतीय भाषा नको आहेत असं लोक म्हणालेले नाही आहेत, पण लोकांना इंग्रजी हवी आहे हे मुख्यमंत्र्यांच्या घरातच तुम्हाला दिसतं. त्यांची कन्याच I C S E बोर्डामध्ये शिकलेली आहे. त्यामुळे तुमचं जर एवढं हिंदीवर प्रेम आहे तर तुमच्या घरात तुम्ही कोणाला तरी हिंदी माध्यमामध्ये टाकायला पाहिजे होतं, ते तुम्ही केलेलं नाही. प्रश्न असा आहे की लोक आपली भाषा कधी टाकतात? जेव्हा आपली भाषा पोटाची राहिलेली नाही असं लोकांना वाटतं, जेव्हा आपली भाषा उच्च शिक्षणाची आणि तंत्रज्ञानाची राहिली नाही अशा प्रकारची भीती लोकांना वाटते. सरकारची जबाबदारी ही आहे की भाषेच्या विकासासाठी यंत्रणा उपस तयार करणं. राज्य मराठी विकास संस्था ही ती यंत्रणा आहे, भाषा संचालनालय ही ती यंत्रणा आहे, विश्वकोश ही ती यंत्रणा आहे. या यंत्रणांचं सक्षमीकरण करणं ही सरकारची जबाबदारी आहे. पण ते न करता विश्वसंमेलनासारख्या बोगस गोष्टींवर खर्च करायला सरकारकडे पैसे आहेत. अमेरिका आणि युरोपमधनं येणाऱ्या लोकांना लाख लाख रुपये भराचा रमणा देण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत, सरकारकडे पुरस्कारांच्या रकमा देण्यासाठी पैसे आहेत. पण भाषेच्या विकासासाठी पुस्तकं नव्याने निर्माण व्हावीत, शाळा नीट चालाव्यात, या प्रकारचं भाषा नियोजनाचं काम करण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. आणि पैसा का नाही? कारण दृष्टी नाही. आणि महाराष्ट्रात आता जे राक्षसी बहुमताचं सरकार आहे त्यांना हे माहिती आहे की त्यांच्या डोक्यातलं जे एक राष्ट्र, एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म या प्रकारचं हिंदुत्ववादाचं नॅरेटिव्ह किंवा कथन आहे ते जर पुढे न्यायचं तर त्यांना चेपलं काय पाहिजे? तर भाषिक भान चेपलं पाहिजे. हे भाषिक भान चेपण्यासाठी जे काही करावं लागेल ते हे आत्ताचं सरकार करेल. त्यामुळे आत्ताचं सरकार भाषेसाठी काही करत नाही याच्याबद्दल आश्चर्य वाटण्यापेक्षा ते त्यांच्या योग्य धर्माप्रमाणे वागतायत एवढंच म्हटलं पाहिजे.
सर, मराठी भाषेचा हा मुद्दा झाला. दुसरीकडे आपण बघतोय की आता मराठी पालकसुद्धा मुलांना मरा इंग्रजी शाळांमध्ये जास्त टाकतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचा पट कमी झाला आहे शाळांमध्ये, त्यामुळे मराठी शाळा बंद होत आहे.
तर यासाठी मराठीच माणूस कारणीभूत नाही का?
आहेच ना. हे बघा, असं आहे की पालघरमध्ये, रायगडमध्ये काही ठिकाणी अशा मराठी शाळा आहेत की जिथे त्या शाळा परप्रांतीयांच्या मुलांमुळे चालू आहेत. परप्रांतीयांची मुलं म्हणजे वीटभट्टीवरचे कामगार असतील, म्हणजे बांधकाम मजूर असतील, त्यांची मुलं मराठी माध्यमात शिकतायत कारण ते शिक्षण अनुदानित आहे किंवा विना अनुदानित असलं तरी स्वस्तातलं आहे. आता मराठी माध्यमातल्या अनेक पालकांनी सुरुवातीला आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळांमधनं इंग्रजीत घातलं. त्यावेळेला पालकांचं म्हणणं काय होतं, या शाळांमध्ये आणीपाणी बोलणारे लोक येत आहेत. आता शिक्षणाचं जेव्हा सार्वत्रिकीकरण होतं, शिक्षणाचं लोकशाहीकरण होतं, तेव्हा आत्तापर्यंत ज्यांना शिक्षण दिलं गेलं नाही किंवा मिळू शकलं नाही असा बहुजन समाज शाळेमध्ये यायला लागतो. असा बहुजन समाज जेव्हा शाळेमध्ये येतो तेव्हा शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाबरोबर काही ठिकाणी शिक्षणाचा दर्जा पण खालावतो. त्यामुळे तो दर्जा खालावला तर तो दर्जा उंचावण्यासाठी चांगले प्रयत्न करणं ही समाज आणि सरकार ह्यांची एकत्रित जबाबदारी आहे. पण ती सरकारनं पण पाडली पार पाडली नाही, समाजाने पण पार पाडली नाही. त्यामुळे आधी लोक एस एस सी बोर्डाच्या इंग्रजी शाळेत गेले, मग लोक C B S E I C S E बोर्डात गेले, आता I G C S E आणि आय बी बोर्डामध्ये लोक मुलांना घालतायत. मुंबई महानगरपालिकेच्या ज्या मराठी माध्यमाच्या शाळा होत्या किंवा कन्नड माध्यमाच्या, इंग्र हिंदी माध्यमाच्या शाळा होत्या, या शाळांमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की मुंबई पब्लिक स्कूल नावाचा बोर्ड लावला गेला. मला वाटतं तुमचं जिथे ऑफिस आहे त्याच्याही वरती मराठी माध्यमाची शाळा होती जी बंद झाली. आता आम्ही सध्या भांडतोय ते माहीममधल्या एका दुसऱ्या न्यू स्कूलच्या कॅम्पसमध्ये ती चांगली मराठी शाळा आहे. जवळपास दीड दोन हजार मुलं मराठी, कन्नड, हिंदी या माध्यमातली तिथं शिकतायत. पण ती शाळा गेल्या सात महिन्यामध्ये आजारी पाडली गेली आहे आणि तिला सी वन कॅटेगरीचं सर्टिफिकेट स्ट्रक्चरल ऑडिट करून मिळालेलं आहे. ती शाळा चंद्रशेखर प्रभूसारख्या आर्किटेक्टने दोन तीन दिवसांपूर्वी पाहिली आणि त्यांनी अशा पद्धतीनं डायलॅपिडेटेड म्हणजे मोडकळीला आलेली अशी इमारत नसते, ती अनस्टेबल किंवा स्टेबल असते आणि एखादी इमारत अनस्टेबल झाली तर ती स्टेबल करता येते हे त्यांनी आम्हाला उदाहरणासह समजावून सांगितलं. त्याच वेळेला ते आम्हाला असं म्हणाले की ही इमारत मराठी शाळेची किंवा मा प्रादेशिक भाषांमधल्या शाळांची पाडून टाकली आणि तिथं चाळीस मजल्याची इमारत जर उभी राहिली तर हा चौदाशे कोटी रुपयांचा व्यवहार आहे. आता जिथं चौदाशे कोटी रुपयांचा व्यवहार आहे तिथं मराठी माध्यमाची शाळा कोण चालवेल? म्हणून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपासून स्थानिक सगळ्या प्रतिनिधींपासून सगळी मंडळी त्यांना ही शाळा बंद करण्याकडे आणि आजारी पाडण्याकडे त्यांचा कल आहे. हे आपण नव्वदच्या दशकामध्ये मुंबईतल्या गिरण्यांचं पाहिलंय. मुंबईतल्या गिरण्या ठरवून बंद पाडल्या गेल्या, त्या मोक्याच्या जागेला होत्या, त्यातली एक तृतीयांश जागा म्हाडाला आणि सर्वसामान्य माणसांना दिली जाणार होती. आज तुम्ही सगळ्या दक्षिण मध्य मुंबईमध्ये पहा, पूर्ण गिरणी कामगार मुंबईच्या बाहेर फेकला जाऊन पालघरपर्यंत गेलाय. ती सगळी जागा अमराठी भांडवलदारांना मिळालेली आहे. या अमराठी भांडवलदारांना मिळालेली पुढची जागा मराठी शाळांची आहे. मराठी शाळांच्या जागा मोक्याच्या आहेत. त्यामुळे हे लोक काय करतील, ज्याला ते समूह शाळा म्हणतात, क्लस्टर स्कूल्स म्हणतात, घाटकोपरमधल्या सगळ्या पाच सात शाळा एकाच ठिकाणी कोंबायच्या, बाकी सगळीकडे इमारती बांधायच्या. त्यामुळे शाळा ह्या यानंतरच्या काळात भांडवली व्यवस्थेच्या आड येणार आहेत. मग या शाळा बंद करून तिथं इंटरनॅशनल स्कूल टाकली तर पाच लाख रुपये एका मुलाचं भाडं मिळतं. पण ज्या शाळेमध्ये महापालिका सत्तावीस वस्तू फुकट देते आहे त्या शाळा चालवणं ना महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हवंय, ना लोकप्रतिनिधींना हवंय, ना राजकीय पक्षांना हवंय आणि बिल्डरांना तर ते अजिबात नको आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला मराठी शाळांच्या समोरचा सगळ्यात मोठा शत्रू आपल्याकडच्या बिल्डरांची प्रचंड वाढलेली भूक ही आहे. तुम्ही जे म्हणलात की मराठी शाळा बंद पडतायत, बंद पडत नाहीयेत, मराठी शाळा ठरवून बंद पाडल्या जात आहेत. ज्या माहीमच्या शाळेचा मी उल्लेख केला त्याच्या समोरची मोरी रोडची शाळा चार वर्षांच्या पूर्वी रिडेव्हलपमेंटसाठी बंद करून ठेवण्यात आली, पाडून ठेवण्यात आली. चार वर्षात जर ती मुलं तिथे शाळेत जाऊ शकली नाहीत तर आपोआपच पालक मुलांना कुठेतरी पाठवून देतात, मुलींचं शिक्षण बंद होतं आणि मग एक दोन इमारती तिथं एका ठिकाणी त्यांनी चाळीस चाळीस मजल्याच्या बांधल्यात आणि त्या चाळीस चाळीस मजल्यांच्या इमारतींमध्ये फक्त बारा खोल्या ह्या शाळांसाठी दिल्या गेलेल्या आहेत. म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळा, प्रादेशिक माध्यमांच्या शाळा या बंद होण्यापेक्षा बंद करण्यामागचं व्यापक राजकीय, प्रशासकीय आणि भांडवली कारस्थान आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
म्हणजे राजकारणाच्या मागचं हे अर्थकारण आहे.
हे राजकारणाच्या मागचं हे अर्थकारण आहे.
पण अशाने मराठी माणूस आधीच तो बाहेर फेकले गेले आहे, मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. शाळा देखील इकडे जर आता नसल्या तर मुलांनी, ज्यांना मराठी शाळांमध्ये मुलांना टाकायचं असेल त्यांना मुंबई सोडावीच लागणार आहे.
अनेक ठिकाणी तसं होत आहे, कारण मुलांना मग आता इथे बालमोहनसारखी शाळा आहे, म्हणजे तिथे राजा शिवाजीसारख्या शाळा आहेत, पण ज्या ज्या शाळांमध्ये अशा प्रकारच्या मराठी माध्यमाच्या बऱ्याच शाळा होत्या, पार्ले टिळकसारखी शाळा होती, अशा सगळ्या शाळांनी आपल्याच कॅम्पसवर I C S E बोर्डाच्या शाळा टाकल्या, सी बी एस ई बोर्डाच्या शाळा टाकल्या. आणि हे आम्ही अनेक शाळांच्या संस्थाचालकांना गेली अनेक वर्ष सांगतो की मराठी माध्यमाची शाळा आणि इंग्रजी माध्यमाची शाळा एकाच कॅम्पसवर जर तुम्ही टाकलीत तर हळूहळू इंग्रजी माध्यमाची शाळा मराठी माध्यमाला खाऊन टाकते. याचं कारण ती अनइव्हन स्पर्धा आहे, असमतोल असलेली स्पर्धा आहे. आणि त्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळांना जर जीवदान द्यायचं असेल, त्यांची जर ताकद वाढवायची असेल तर आग्रहाने सरकार आणि राजकीय पक्ष यांनी एकत्रितपणे येऊन मराठी शाळांच्यासाठी मिशन मोडवर जर काम केलं तरच मराठी शाळा या नंतरच्या काळात वाचतील अशी परिस्थिती आहे.
पण या सरकारकडनं तुम्हाला अशी अपेक्षा आहे?
हे बघ असं आहे हा हे बघ असं आहे की सरकार ही कितीही असंवेदनशील असलं तरी सरकारशी लोकांना बोलावं लागतं आणि लोकांशी सरकारला बोलावं लागतं.
तुमची तुम्ही एक चळवळ सुरू केलेली आहे.
त्यामुळे जेव्हा मराठी शाळांचा मुद्दा घेऊन त्यांच्यापर्यंत जाण्याची वेळ येईल तेव्हा आम्ही जाऊच. जेव्हा त्यांना गरज वाटेल अशा प्रकारच्या काम करणाऱ्या लोकांशी बोलण्याची तेव्हा तेही बोलतील आणि लवकर बोलतील असं मी गृहीत धरतो.
नक्कीच. मला वाटतं आज पवार सर तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात. अतिशय उत्तमपणे तुम्ही हे मराठीची आत्ताची स्थिती काय आहे आणि या स्थितीसाठी कोण जबाबदार आहेत आणि यातून बाहेर येण्यासाठी काय करावं लागेल, मराठीचं संवर्धन कसं करावं लागेल यावर तुम्ही खूप छान मार्गदर्शन केले आहे. याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.